डोंगरावर विकणाऱ्या मिठाईत सापडलं ब्लेड पान विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ज्योतिबा डोंगर इथे प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या ब्लेडचं पान सापडलं होतं या घटनेची दखल घेऊन ज्योतिबा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे कारवाई न झाल्यास पेढे विक्रेते आणि अन्न प्रशासन विभागाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय रविवारी ज्योतिबा डोंगर येथे शिवाजी पुतळा परिसरातील एका दुकानात प्रसाद म्हणून विकल्या जाणाऱ्या कुंड्यात ब्लेडचं पान सापडलं होतं यापूर्वी देखील याच कुंड्यात आणि इतर पेढ्यात भेसळीचं प्रमाण आढळून आल्याचं दिसून आलं होतं याची दखल घेऊन ज्योतिबा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील नवाळे यांनी ज्योतिबा डोंगर येथे एक पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत सुनील नवाळे यांनी ज्योतिबा डोंगरावर गेल्या काही वर्षापासून युक्त पेढे विकले जात आहेत मात्र अन्न प्रशासन विभाग आणि जिल्हा प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप करून उत्पादक घाऊक व्यापारी आणि दुकानदार यांच्यात मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप केलाय या पत्रकार परिषदेवेळी प्रदीप धडेल उत्तम सातारडेकर नारायण लादे युसुफ सय्यद रामचंद्र मिटके गोरख कांबळे महेश मिटके आदी उपस्थित होते परंतु मी ते न होता ते हाणून पाडून मी ते सगळे फोटो वगैरे काढलेत आणि हा विषय मी गेले तीन ते ती चार वर्ष झालं मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या यात्रा मध्ये सुद्धा हा विषय केला गेला परंतु त्याच्यावर वरच्यावरच कारवाई केली जाते त्यावेळेला जवळजवळ दोन टन पेढे आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्ही जप्त केले त्याच्यावरची काय कारवाई हा एकदम मुद्दा समोर आलेला आहे की काय केलेली नाही असं मग इथे येणाऱ्या भाविकाच्या जर जीवाशी कोण खेळत असेल किंवा त्या आमच्या आमच्यावर तक्रार नोंद घेत नसेल तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हा विषय यांच्याशी काही लगे बांधव आहेत का हे अन्न प्रतिवादी त्यांच्याशी काय त्यांचा कॉन्टॅक्ट आहे का हा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे परंतु इथून पुढे असली गोष्ट जर काही ठिकाणी जर घडली तर मला प्रशासनाला असं रोखोक सांगायचं आहे परत अशा गोष्टी घडल्या तर मी अन्न पेसरबंदीच्या फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे प्रशासनानं जिल्हा परिषद प्रशा जिल्हा अध्यक्षांनी तातडीने लक्ष घातलं पाहिजे अन्यथा मी उद्या सव्वीस जानेवारी नंतर मान्य आमदार विनिराजी खोरे नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार आबिडकर साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना हे पेढे घेऊन त्यांच्या समोर निर्देशन करून वेळ परसरवून पडली तर आमोर उपायला बसणार आहे